नमस्कार मित्रांनो, चला आजची गोष्ट ऐकूया. रमेश बाबू नाव ऐकलं की आज Rolls Royce, B M W, Mercedes Benz यांची आठवण येते. पण या व्यक्तीची कहाणी सुरुवातीला अगदी साधी आणि संघर्षमय होती. वयाच्या फक्त सातव्या वर्षी रमेश बाबूंच्या वडिलांचं निधन झालं. वडील न्हाव्याचं काम करत होते आणि त्यांच्या मृत्यूनंतर घरात एक लहानशी सलून आणि आई एवढंच उरलं. आईनं लोकांच्या घरात काम करून कशीबशी मुलांना वाढवलं. पण गरिबी इतकी होती की रोजच्या जेवणासाठी सुद्धा पैसे नव्हते. रमेश बाबू लहानपणापासूनच खूप मेहनती होते. सकाळी वर्तमानपत्र टाकणं, दुधाच्या बाटल्या पोचवणं, छोटं मोठं काम करून ते घराचा खर्च भागवत होते. अभ्यास सोडला नाही, डिप्लोमा केला आणि वडिलांचं सलून चालवायला सुरुवात केली. पण स्वप्न मोठं होतं, काहीतरी वेगळं करायचं होतं. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांनी आपल्या आयुष्यातला पहिला मोठा निर्णय घेतला. जमेल तसे पैसे साठवून त्यांनी मारुती ओमनी व्हॅन घेतली. गाडी घेतली खरी, पण ती रिकामी बसू नये म्हणून त्यांनी ती भाड्याने देण्यास सुरुवात केली. इथून रमेश बाबूंच्या यशाचा प्रवास सुरू झाला. सुरुवातीला लहान गाड्या भाड्यानं देत, पण दोन हजार चारमध्ये त्यांनी मोठा धोका पत्करला आणि घेतली मर्सिडीज बेन्झ ई क्लास. त्या काळात ही गाडी घेणं म्हणजे दिवाळखोरी ओढवणं. पण धाडस केलं आणि हीच गाडी त्यांच्या आयुष्याचा गेम चेंजर ठरली. आज रमेश बाबूंकडे चारशेपेक्षा जास्त गाड्यांचा ताफा आहे, ज्यात Rolls Royce Ghost, B M W seven series, Mercedes Maybach, Audi A eight, जगवारसारख्या luxury गाड्या आहेत. रमेश टूर्स अँड ट्रॅव्हल्स he company देशभरात ओळखली जाते. आश्चर्य म्हणजे इतका मोठा ताफा असूनही रमेश बाबू आजही न्हाव्याचं काम करतात, कारण त्यांच्या मते, मी आज जिथे आहे तिथे पोहोचायला ह्या कात्री आणि वस्तऱ्याने मला ओळख दिली. आज त्यांची नेटवर्थ सुमारे बाराशे कोटी आहे, पण सुरुवात झाली एका छोट्या सलूनमधून आणि एका जुन्या स्वप्नातून. गरिबी, संघर्ष, अपमान यावर मात करत त्यांनी सिद्ध केलं की मोठं होण्यासाठी मोठं जन्म घेणं गरजेचं नाही, तर मोठी स्वप्न पाहणं आणि त्यासाठी झगडणं गरजेचं आहे. ही माहिती successgurumarathi या फेसबुक पेजवर घेतली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कॉमेंटमध्ये नोंदवा आणि अशा माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.